आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पैशाचा पाऊस पडला नाही, वाद निर्माण झाला व थेट गोळीबार झाला. मध्य प्रदेशच्या खंडवा येथील काँग्रेसचे नेते व माजी मंत्रीच्या मुलाला महाराष्ट्र पोलिसांनी मध्य प्रदेशच्या खंडवा येथून ताब्यात घेतलंय. गोळीबार प्रकरणात होता फरार. मध्य प्रदेश येथील काँग्रेसचे नेते व मध्य प्रदेश राज्याचे माजी मंत्रीच्या मुलाला मध्य प्रदेश राज्यातील खंडवा येथून महाराष्ट्र पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांच्या हद्दीतील जंगलात पैशांचा पाऊस पाडण्यासाठी 1.5 लाख दिल्यानंतर पाऊस न पडल्यामुळे वाद झाल्यामुळे गोळीबाराची घटना घडली होती. त्या प्रकरणात माजी मंत्री स्वर्गीय हिरालाल सिलावट यांचा मुलगा काँग्रेस पक्षाचे माजी युथ काँग्रेस प्रदेश महासचिव यशवंत सिलावट याला अटक करण्यात आली आहे. वर्षभरापूर्वी घडलेली घटना. शिरपूर तालुक्यातील सलाईपाडा दुर्गम भागात मांत्रिक पैशाचा पाऊस पाडतो असं कर्णोपकरणी ऐकून गणेश रामदास चौरे वयवर्ष 30 राहणार बऱ्हाणपूर व त्याच्या सहकार्यांनी कथित मांत्रिक गुलजार सिंग पारसिंग पावरा वयवर्ष 57 यांच्याशी संपर्क साधला होता. शिवाय पैशाचा पाऊस पाडण्यासाठी विधी करण्याची तयारी दर्शवली. त्यासाठी 1.5 लाख रुपये देण्याचे ठरले. त्यानुसार विधी करून घेणारा गणेश चौरे व सोबत इतरांनी गुलजार सिंग याला पैसे दिले. ठरल्याप्रमाणे पौर्णिमेच्या रात्री जंगलात विधी करण्याचे ठरले. त्यासाठी गुलजार सिंग व त्यांचा सहकारी शिवा सीताराम पावरा वयवर्ष 30 हे पळासनर येथील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलात आले. त्यांच्यासोबत गणेश चौरे व इतर काही जण होते. विधी पूर्ण झाल्यावर पैशाचा पाऊस पडला नाही, त्यामुळे वाद. शिवाय विधीसाठी दिलेले पैसे परत करण्याची मागणी केली. यावेळी गुलजार सिंगनं केवळ 50,000 रुपये परत करण्याचे सांगितले. त्यातून वाद विकोपाला गेला. गुलजार सिंग व इतरांना मारहाण करत गोळी झाडून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर हल्लेखोर जंगलात पसार झाले. गुलजार सिंग पावरा यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला. गोळीबारात गुलजार सिंग पावरा व शिवा पावरा हे जखमी झाले. खासगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. सदर घटनेनंतर शिरपूर पोलिसांनी हल्लेखोराचा शोध घेण्यासह जखमींना रुग्णालयात दाखल केले. संशयितांच्या शोधासाठी मध्य प्रदेशात गेलेल्या पथकानं बऱ्हाणपूर व खंडवा येथून गणेश चौरे, रतिलाल गणपत तायडे वयवर्ष 50, अंकित अनिल तिवारी वयवर्ष 25, विशाल करणसिंग कश्यप वयवर्ष 39 यांना अटक केली होती. तर गुलजार सिंग व त्याला मदत करणारा शिवा पावरा यांनी पैशाचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवले. त्याबद्दल दोघांविरुद्ध अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. खंडवा येथील काँग्रेस नेते यशवंत सिलावट यांना महाराष्ट्र पोलिसांनी रविवारी दुपारी ताब्यात घेतलाय.
मध्य प्रदेश येथील खंडवा इथं काँग्रेस पक्षानं केंद्र सरकारकडून मनरेगा योजनेचे नाव बदलण्यात आल्याच्या निषेधार्थ आयोजित केलेल्या आंदोलनात यशवंत सिलावट सहभागी झाले होते. सुरू असलेल्या आंदोलनादरम्यानच कोतवाली पोलिसांच्या मदतीने महाराष्ट्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. अटकेनंतर सिलावट यांना खंडवा कोतवाली पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तिथं काही काळ चौकशी केल्यानंतर महाराष्ट्रातील Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांनी हत्या करण्याचा प्रयत्न, अटेम्प्ट टू मर्डर या गंभीर गुन्ह्यात नोंद केली असल्याचं समजतंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला डिसेंबर 2024 मध्ये पैशाचा पाऊस पाडण्यासाठी पळासनेर जंगलामध्ये काही इसम आले होते आणि त्या अनुषंगाने एक फायरिंग पण झालं होतं आणि येथील जे फिर्यादी आणि साक्षीदार हे त्याच्यात गंभीर जखमी झाले होते. याच्यातले जे आरोपी होते, जे मध्य प्रदेशातून आले होते, तर त्याच्यापैकी 5 आरोपींपैकी 4 आरोपींना अटक करण्यात आलं होतं आणि एक आरोपी हे पाहिजे आरोपी होते, त्यांचं नाव होतं यशवंत शिलावट. त्यांना काल खंडवा येथून पोलीस पथकाने ताब्यात घेतलं आहे आणि रात्री 12:30 वाजेच्या सुमारास त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आता त्यांना कोर्टात PCR साठी हजर केले जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.